आपण काल एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता काल संध्याकाळी. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर प्रतिक्रिया दिली का नाही दिली तुम्हाला माहीत. जर ज्यांनी कोणी आता हा व्हिडिओ पाहिला नसेल तो रात्रीचा, आवर्जून तो व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये मी जे काही प्रश्न तुमच्यासाठी सोडले होते त्याचं उत्तर नक्की त्या कमेंटमध्ये द्या. तुम्हाला आय बटनवर तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, क्लिक केलं की तिथं तुम्ही पोहोचाल किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिसेल. नेमकं चाललंय काय ह्या महाराष्ट्रामध्ये? अहो, कोणाचं तरी ते लेकरू गेलंय, कोणाचं तरी बाप आहे, घराचा आधार आहे, गावाच्या तोंडावरला हृदयातला व्यक्ती, ज्याचा की कोणासोबत सुद्धा वैर नाही, जिथं अन्याय तिथं उभा राहणारा व्यक्ती, तो म्हणजे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख. इतकं इतकं निर्घृणपणे हत्या केली त्या व्यक्तीची आणि आज चक्क 25 दिवस झालं ते गाव, त्यांच्या डोळ्यातले अश्रू अजून सुकले नाहीत. दिवस रात्र त्यांना एकच ध्यास लागलाय, झोप नाही, आराम नाही, अन्नाचा पत्ता नाही, जेवणावर ध्यान नाही. कधी जल समाधी आंदोलन करा, कधी काही करा, कधी काही करा. पुन्हा मीडिया उठून रोज त्यांना एकच प्रश्न विचारणार, रोज उठून एकच प्रश्न, तुम्हाला तुमची मागणी काय? हे नेमकं चाललंय काय? आता अजून एक प्रश्न आता समोर उभा राहिला. आताच मी ऐकलं की पोलीस स्टेशनला कुठं 5 कॉट मागवले, त्यातील कुठे एक कॉट गायबच झाला. पुन्हा अजून नाव आपल्याला घ्यायचं नाही कोणाचं. एका नेत्यानं अजून ट्विट केलं की त्यामध्ये एसी बसवा, कुठं फॅन बसवा, कुठं काही करा, अशीच परिस्थिती असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशासनाला माझी विनंती राहील की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हेच करा. नेमकं राजकारण चाललंय काय? अजून एका नेत्यानं ट्विट बी केलंय आणि आता पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यानं हे सांगितलंय, स्टेटमेंट दिलंय. आणि स्टेटमेंट काय दिलं आणि ते सत्य असेल असत्य असेल, आता कोण अधिकारी अधिकृत कोणती व्यक्ती त्यांना भेटून असं म्हटली हे त्यांनाच माहिती, त्यांनी नाव सांगितलेलं नाही. आपण आता हे नेमकं काय आहे? त्यांनी सांगितले की आकाच्या आकाला वाचवण्यासाठी, आकाच्या आकाला वाचवण्यासाठी काहीच दिवसांमध्ये संबंधित व्यक्तीला, जे आता गुन्हेगार व्यक्ती म्हणून सध्या जेलबंद आहे, न्यायालयाने कोठडी दिलेली आहे 14-15 दिवसासाठी, सीआयडीला यामध्ये जे यश मिळालं, जे की त्यांनी मागणी केली होती की आम्हाला 15 दिवसासाठी आम्हाला या आरोपीची कस्टडी पाहिजे, आम्हाला संशय आहे यामध्ये की सुदर्शन घुले सोबत यांचे काहीतरी संबंध आहेत आकांचे, तर यासाठी त्यांनी कस्टडी घेतली. जे फरार आरोपी आहेत त्यांना पकडण्यासाठी सोपं जाईल यासाठी. आणि त्याच कालावधीमध्ये आता ह्या 14 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांच्यासाठी सोय केली जाते एक प्रकारची, एसी रूम लॉज सारखी सोय केली जाते असं नेत्याने सुद्धा ट्विट केलं. आता यामध्ये सत्य काय असत्य काय हे पाहिल्याशिवाय आपल्यालाही समजणार नाही, पण यावरून एकच दिसून येते की संपूर्ण त्यांनी हा खेळ मांडलाय आणि संपूर्ण सगळा धिंगाणा करून टाकलाय. आईच्यानं सांगतो, एवढा राग आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि एवढा द्वेष आहे. जे कोणी आरोपी असतील संतोष भाऊच्या हत्येमागे, जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा द्या, भर चौकामध्ये त्यांना फाशीची शिक्षा द्या, देशमुख परिवाराला त्यांना परवानगी द्या मारण्याची, कसं मारायचं ते त्यांना मारू द्या.
प्रशासनाने फक्त बग्याची भूमिका घ्यावी, एवढा अधिकार द्यावा. एवढं ते फोटो जर पाहिले ना मारहाणीचे तर अक्षरशः डोळे पाणावतात. हो, इतकं कसं त्याविषयी बोलणं सुद्धा आता चुकीचं आहे. आपलं हृदय एवढं तुटतंय, ते शब्द काढता येत नाहीत आपल्याला. काय वाटलं असेल हो त्या व्यक्तीला? पाणी मागितलं तर चक्क तुम्ही, लाजीरवाणी गोष्ट आहे खरंच. आणि अशा आरोपींना जर तुम्ही पकडू शकत नाहीत आज 25 दिवसापासून, खरंच ही लाजीरवाणीच गोष्ट समजावी लागेल. पकडायचं झालं तर एका दिवसात पकडू शकतात, 2 घंट्यात पकडू शकतात. हीच घटना जर कोणत्या बड्या व्यक्तीच्या घरी झाली असती तर इतकं 25 दिवसाचा कालावधी लागला असता का हो? तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. नेमकं महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय? कोणी काय ट्विट करतं, कोणी काय ट्विट करतं, कोणी सरकारवरतीच ऑब्जेक्शन घेतं, सरकार विरोधी पक्षावर ऑब्जेक्शन घेतं. अहो, या न्यायाचं काय? आता SIT team नेमली, तर CID टीमनं एवढं काम केलंय, त्यांचा तपास चालूच आहे. दिवस रात्र तर ठोकून 4-5 दिवस झालं बीड जिल्ह्यामध्ये आहेत CID सुद्धा, चालू आहे त्यांचं हे काम. न्याय मिळेल, आज ना उद्या तर न्याय मिळणारच आहे असं आपल्याला त्या तपासावरून दिसतंय. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भूमिका स्पष्ट आहे, त्यांच्यावर सुद्धा सर्व जनतेचा विश्वास आहे, कारण त्यांचं तसं अस्तित्व आणि नेचर महाराष्ट्रामध्ये तसं वजन आहे. पण एवढा हे फरार झालेले जे आरोपी आहेत, त्यांना का पकडलं जात नाही? जे की मुख्य आरोपी आहेत, त्यांची ओळख आहे, त्यांचं नाव आहे आणि प्रूफ आहे, एव्हिडन्स आहे समोर आपल्या, का पकडलं जात नाही? आणि आका आका आणि आकांचे आका हे जे वाक्य आहे, जे की आपल्या आष्टीच्या आमदारांनी वापरलेले शब्द आहेत, यामध्ये आकाच्या आकाला वाचवण्यासाठी, आता मेन पॉइंट वरती येतोय मी, जे की आपल्या ह्या व्हिडिओचा न्यूजचा मेन विषय आहे. असं मी स्टेटमेंट ऐकलं, आता तुम्हीही कुणी ऐकलेलं असेल आणि ती व्यक्ती कोण आहे हे तुम्हीही ऐकलेलं आहे. आता हे नाव डिक्लेअर त्यांनी केलेलं नाही, ही माहिती त्यांना कोणी दिली, पण त्यांनी असं सांगितलं की अधिकृत अधिकाऱ्यांनी, माझ्या जवळच्या पदाधिकाऱ्यांनी मला ही माहिती दिली. त्यांचं स्टेटमेंट असं आहे की आकाच्या आकाला वाचवण्यासाठी आकाचा, खालच्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो अशी शक्यता खात्रीशीर वर्तवली जाते. आणि हे स्टेटमेंट तुम्ही जर ऐकलं असेल तर याविषयी नेमकं तुम्हाला कमेंटमध्ये काय वाटतंय, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. आणि हे जर खरं असेल, जर आकाचे आकाला वाचवण्यासाठी जर एन्काउंटर केला जात असेल किंवा करतील किंवा नाही करतील, तेही एवढं सोपं नाही. परंतु माणूस म्हणून जर आपण जन्माला आला असता, माणुसकी जर थोडी जिवंत असेल तर संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळायला पाहिजे. आणि त्यांची मारेकरी, जे मुख्य मारेकरी आहेत ते नावानिशी, चेहऱ्यानिशी, गावानिशी सर्वांना माहिती आहेत.
आणि साक्षीदार सुद्धा उपलब्ध आहे. त्यांना पकडून द्या ना तुम्ही फाशी. उघड उघड केस आहे ना, मास्टर माइंड सूत्रधार कोण आहे ह्याची चौकशी करा तुम्ही त्यांना पकडून, तुम्हाला प्रूफ सापडतच नसेल तर. परंतु त्या माता माऊलींचा आक्रोश, संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी, माझ्या पित्याला न्याय द्या, दुसरा संतोष देशमुख आपल्या बीड जिल्ह्यामध्ये झाला नाही पाहिजे, ही भावना त्या मुलीची. आज 20-25 दिवस झाले उलटून गेले, आरोपी फरारच आहेत. न्याय मिळण्यासाठी वेळच मागतायत. तर कोणीही येतो की न्याय मिळवण्यासाठी 10 दिवस द्या, 15 दिवस द्या, 20 दिवस द्या, आरोपींना आम्ही पकडू असं म्हणतायत. नेमकं वेळ द्यायचा किती, वेळ लागणार आहे किती? जर योग्य मार्गाने असेल आणि न्याय देण्याच्या भूमिकेत असाल तर लागू द्या वेळ, काही अडचण नाही. परंतु बचावाच्या पाठीमागे हे प्रकरण दाबण्याच्या जर असाल तर हे खरंच माणुसकीला आणि मानवी जीवनाला काळीमा फासणारी गोष्ट म्हणावं लागेल. कारण थोडा त्या क्षणी आपण आहेत हा जर विचार केला तर आतून हल्ला पाहिजे. तुम्ही डोळे झाकून जर तुम्ही विचार केला त्या ठिकाणी ती परिस्थिती आपल्यावर आहे अशी जर आपण विचार केला तर काय परिस्थिती आपल्यावर येईल? आपल्याला बोलायला काय लागले, आपण बोलू शकतो. ज्यावर ही घटना घडली, ज्या कुटुंबावर आता हे दुःख आहे, ती ती दुःखाची कसर आपण करू शकत नाहीत. मारहाण करताना त्या 3 तासात काय आत्मा म्हणला असेल, काय त्रास झाला असेल, तशा आरोपींना तुम्ही पकडू शकत नाहीत. तळमळ आहे मसाजोगच्या संपूर्ण ग्रामस्थांची, संपूर्ण गाव एका जुटीनं म्हणतंय आम्हाला न्याय पाहिजे. तुम्हाला आरोपी जर पकडायचे नसतील, तुम्हाला न्याय जर द्यायचा नसेल, पाठराखण करायची असेल तर तेही आम्हाला सांगा, आमच्या हातून आम्ही स्वतः न्याय काय करायचा तो करू. जलसमाधी आंदोलन सुद्धा केलं काल, ते आपण पाहिलं सर्वांनी. तर यामध्ये आखा किती दोषी, आता ते 2 मोबाईल सापडलेत, सुदर्शन घुलेचा एक मोबाईल आहे आणि दुसऱ्या एका आरोपीचा मोबाईल आहे, त्यामध्ये व्हिडिओ फुटेज आहेत म्हणून सांगितलं, 16 कॉल केलेला वरिष्ठ नेता आहे म्हणून समोर आलं. नेमकं त्यांना डाऊट आहे, खात्री करायची, CDR काढून चौकशी करून लवकरात लवकर काय आहे तो ते न्याय द्या ना देशमुख परिवाराला. आणि त्यांच्याशी जनतेसमोर तुम्ही नाव नका डिक्लेअर करू कोण सूत्रधार मास्टर माइंड आहे, ठीक आहे, त्यांच्या कुटुंबाला तरी माहिती द्या आणि त्यांच्या कुटुंबाला सांगा वाटलं तर कुठं सांगू नका, आमच्या परीने काय करायचं ते आम्ही करू, पण त्यांचं समाधान करा. काय आज त्यांच्यावर वेळ आहे ते थोडं तिथं जाऊन तुम्हाला परिस्थिती कळेल त्याची, काय वातावरण त्या गावात. आता एन्काउंटर मागं आता बदलापूरचं प्रकरण झालं, अक्षय शिंदे त्याचा एन्काउंटर करण्यात आला. तेही प्रकरण दाबण्यात येण्यासाठी मुख्य आरोपी जो आहे तो समोर येऊ नये, साक्षीदार म्हणून अक्षय शिंदे साक्षी देऊ नये म्हणून सुद्धा एन्काउंटर केला, अशी सुद्धा बातमी समोर आहे आपल्या. सर्वत्र चर्चा ही, हे काय आक्षेप नाही किंवा संशय नाही, सर्वत्र महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे.
तसं जर होत असेल, जसं आता <clears throat> नेत्यांनी समजा स्टेटमेंट दिलंय, आता आकाच्या आकाला वाचवण्यासाठी आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो. नक्की तुमची या सर्व प्रकरणाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. मी वाट पाहिन. न्याय मिळायलाच पाहिजे. हे प्रकरण कोणीही दाबू शकणार नाही. मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलंय, जोपर्यंत न्याय मिळत नाही, आरोपींना कठोर शिक्षा, फाशी शिक्षा मिळत नाही, तोपर्यंत मराठा समाज शांत बसणार नाही. त्यांची सुद्धा भूमिका स्पष्ट आहे आणि एकमेव नेतृत्व आहे ते. बाकी राजकारण करू शकतात, दोन बाजूनी चालू शकतात, काही अडचण नाही, परंतु जरांगे पाटील हे एकमेव समाजाशी एकनिष्ठ आहेत, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. ठीक आहे, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या. मी बोललोय ते जर पटलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.